पण झासी येथे आता आलेलो आहोत आणि एंटर करतोय आम्ही किल्ल्याच्या दिशेने हा झाशीचा किल्ला आहे सकाळचे साडेआठ वाजलेत आता राणी लक्ष्मीबाई यांचा किल्ला झाझी इथे आहोत आपण आत्ता आणि हा त्याचा एंट्रन्स आहे पेशेंट दो में होगा एक घंटा हम लोग ज़्यादा टाइम नहीं है हम लोग के पास टाइम नहीं है हम लोग को पता है हम लोग ऑफिस में इस किले का निर्माण ओरछा के महाराज वीर सिंह जुदेव ने 1613 ईस्वी में बंगरा नामक पहाड़ी पर लगभग 15 एकड़ क्षेत्र में बनवाया था 15 एकड़ एरिया झांसीपुर किब दंतियों के अनुसार बताया जाता है कि जब ओरछा महाराज के यहाँ जैतपुर के महाराज महारानी और जहांगीर जब उनके यहाँ मेहमान के तौर पर आए तो उन्होंने अपने महल के ऊपरी सतह से उन्हें उंगली द्वारा इशारा करते हुए बुंदेलखंडी भाषा में कहते हुए कहा था ये बुंदेलखंड है कि काय महाराज तो ये वो किलो दिखाई दे रहो तो वो सुने और कहने लगे थे कि महाराज झाइसी दिख रहा छाई मतलब छाया के जैसा जो आप हाँ हाँ. शेडो हाँ, हाँ, मेरा नाम <laughs> पहले सारा चेदी राज्य कहा जाता था छेदी राज्य और बुंदेलखंड जिसको जेजाक भुक्ति और झांसी जिसका पुराना नाम बलवंत नगर जब उन्होंने झांसी नाम दिया तो वही झांसी आगे चल के झाई झाई कहते हुए झाँसी से झांसी हुआ जो महारानी लक्ष्मी बाई के शौर्य और बलिदान के कारण देश तो देश क्या विदेश में भी प्रसिद्ध है ये हो है ये कलक बिजली तो हाँ कलक बिजली नीचे देखा ना कलक बिजली तो अच्छा अपना तो थोड़ी सड़ाई करूँ इकड़े या एंट्रेंस ला ले लो एक खुब छान असर कमाना ही बगा या किल्ला जी साधारण सात्य वर्षा हा हाँ किल्ला बनाओ ले वो द्वार तक है शूट तक है कोई ब्रिटिशनी डोने एक शिफ्ट लगाया और तीन देखो तो बंद नहीं है सेफ्टी फास मेन डैश तो ब्रिटिश प्लेम होता है ना क्रॉस प्लस वाला

सिखाया जो रानी से उम्र में 12 चौदह साल के करीब बड़े थे और तात्या टोपे जो रानी के गुरु कहलाए जिन्होंने हाँ। रानी को तीर तलवार बाजी और एक नया नाम दिया छवि हाँ। होते थे ना वो यही होते थे अच्छा। ब्रिटिश ने इसको दिवाने आम दीवाने खास ओके ब्रिटिश ने इसको पहले विक्टोरिया रेजिडेंसी के रूप में प्रयोग में लिया और 1896 में बच से वाटर टैंक में कन्वर्ट कर अरे यार इतनी अच्छी चीज को वाटर टैंक बना दिया ये पंचमंजल है पांच मंजिल का घर जिसमें राजा गंगाधर राव और रानी लक्ष्मीबाई इस महल में रहा करते थे राजा गंगाधर राव और रानी लक्ष्मीबाई मुझे राहत होते वाव लक्ष्मी बाई हैपी टूरिस्ट और राजा गंगाधर राव एक अधूर ओमिक हा महाल जो आहे हा आणि विटेपासून बनवलाय संपूर्ण महाल आणि हे बघा ही अतिशय पातळ अशा या विटा दिसत आहेत आपल्याला यापासून हा महाल बनवला गेलाय हा दरबार हॉल आहे इथे बऱ्याचशा गोष्टी ज्या दरबारातल्या असत त्या दरबार भरत असे इथे दिवार्थ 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 ओ, या ठिकाणी हा असा मोठा हॉल सारखा आहे बघा आणि हे भुयार आहे ऍक्च्युली ह्या किल्ल्यामध्ये ना सगळ्या ठिकाणी भुयार आहेत खूप मोठा दरबार इथे भरत असे जागा बघा किती मोठी आहे हा हे इथे एक भुयार आहे आता सध्या इथे जाळी लावली आहे पण आजही हे भुयारातून आपण गेलो तर खाली ग्राउंड फ्लोअरला हा रस्ता जातोय आपण खूप वरच्या लेवलला आलेलो आहे या किल्ल्याला चढून तर हा खाली शीश महेलला रस्ता जायचा डायरेक्ट तुम्ही नीट हे भुयार बघा रानी लक्ष्मीबाई के समय जो अच्छे किस्म के घोड़े होते थे जैसा कि बादल नाम का घोड़ा है जिस पर रानी लक्ष्मीबाई सवार होकर इस किले की दीवार से छलांग लगा कर किले से बाहर निकल गई थी वो सामने वाले और वो जगह है का हाँ मैं चल रहा हूँ अभी जो और अन्य सोल्जरों के हॉर्स होते थे वो इसके पीछे है अच्छा रानी की जब शादी होकर के आई थी रानी की जब शादी होकर के आई थी तो महाराज गंगाधर राव ने महारानी लक्ष्मीबाई के लिए सोलह दासियाँ दी थी सेवा करने के लिए सेव का आए तो महारानी ने उन सबको मना कर दिया था कि मुझे किसी भी दासी की जरूरत नहीं वो। क्योंकि वो अपने आप में बहुत अच्छी और यंग थी लेकिन जो नौकरी करने को आए तो वो सब निराश होकर अपने अपने घर लौट गए कि हम नौकरी को आए और महारानी ने हम सबको मना कर दिया लेकिन अगले सुबह फिर महारानी ने उन सबको बुलवाया तो उनसे ये कहा था कि अगर तुम्हें हमारे साथ रहना है तो हमारी दासी नहीं हमारी सहेली बन करके रहोगी तो हम तुम सबको रख लेंगे तो सब में बड़ी प्रसन्नता हुई बड़ी खुश हुई कि हम जैसे गरीब लोगों को और रानी अपनी सहेली बना रही, जिनमें सुंदर मुंदर काशीबाई झलकारन बाई मोती काना मंदरा जूही दुर्गा आदि सहेलियाँ जिनको रानी ने घुड़सवारी सिखवाया तीर तलवारबाजी और एक सेना तैयार की थी जो दुर्गा और दुर्गा वाहिनी के नाम से जानी जाती रही जिसमें मोतीबाई भवानी शंकर कैलन को चलाते हुए ऑपरेट करते हुए गति को प्राप्त हुई मोती वारी जो रानी की सहेली थी जो युद्ध में गति को प्राप्त हो गई काना और मंदरा जिनका तो रानी लक्ष्मी बाई ने ग्वालियर में इनका अपनी पोयम में लिखा था कि काना और मंदरा सखियां रानी के संगाई थी ये देखिए जंपिंग स्पॉट पुदान स्थल इसी जगह से महारानी लक्ष्मी बाई ने अपने दत्तक पुत्र दामोदर राव को पीठ पर बांधकर घोड़े पर सवार होकर जिस घोड़े का नाम बादल था चार या पाँच अप्रैल अठारह की मध्य रात्रि में महारानी लक्ष्मीबाई जब बेटे से चारों तरफ से घिर चुकी थी तो वो इसी जगह से छलांग लगा के उसे बाहर निकल

राणी लक्ष्मीबाई किती शूरवीर होत्या यावरनं दिसतंय ही ही जी जागा आहे झाशीच्या किल्ल्यावरून ज्यावेळेला ब्रिटिश मागे लागले होते आणि त्यांना निघून जायचं होतं इथून तेव्हा तेव्हा आपल्या छोट्या मुलाला पाठीशी बांधून आपला घोडा बादल याच्यावरनं यांनी इथून उडी घेतली आहे राणी लक्ष्मीबाईंनी हस्तलिखित हे या किल्ल्यावरची लायब्ररी होती हाताने लिहिलेले बरेचसे वेद आणि काही पुस्तके अशी होती की जी पूर्णपणे हाताने लिहिलेली होती ज्यावेळेला ब्रिटिश इथे आले त्यावेळेला त्यांनी आपले वेद किंवा जी काही पुस्तकं होती या किल्ल्यामधली ती संपूर्ण जाळून टाकली होती म्हणजे त्या काळात देखील पुस्तकांचं किती महत्त्व आहे आणि आजही आहेच ऑफकोर्स पुस्तक हे खूप सारं ज्ञान देणारी गोष्ट आहे आपल्याजवळ असलीच पाहिजे ती आणि ब्रिटिशांनी तेच नेमकं जाळलं जे काही आपलं होतं इतिहास किंवा वे लिहिलेले वेद वगैरे त्यात होते आता आपण किल्ल्यातील अतिशय उंच भागात आलेलो आहोत आताचं हे झी शहर आहे अख्खं इथून दिसतंय ते और और हम थे बाहर बाहर वाला हमें ना देख देख सके और हम बाहर वालों को देख लेती थी। और अगर दुश्मन की कोशिश करते फर्स्ट नंबर जाकर के इलेवन तक यहाँ तक होता है वो कितनी जड़ है का हे असे छोटे दरवाजे बनवलेत आणि इथून मशीन गन चालवली जातात आणि हा मशीन गन नंबर लिहिलाय बघा इथे दिसतोय शिव मंदिर है जिस शिव मंदिर में रानी लक्ष्मीबाई डेली पूजा करने के लिए जाया करते थे और जिस मंदिर में मुख्य शिवलिंग ग्रेनाइट पत्थर का है इथे रानी झाशी लक्ष्मीबाई राणी जात असे पूजेला शिवलिंग आहे इथे आणि शिवाचं मंदिर आहे राजा गंगाधर राव काही चूक झाली की फाशी लावली जायची तर हे फाशीचं स्थान आहे इथे फाशी लावली जायची या एरियामध्ये हवामान होतं आणि खरोखर सांगते इथे आल्यावर इतकी हवा येते आहे काय हवा महल मध्ये आपण उभे आहोत आणि छान हवा येते अमोद गार्डन आहे हे खाली इथे राणी लक्ष्मीबाई आपल्या मैत्रिणींना तलवारबाजी आणि या सगळ्या गोष्टी शिकवत असे तिथे आता आपण डायरेक्टली जाऊ शकत नाहीये पण या खिडकीतून त्याचा आपण फोटो घेऊ शकतोय किंवा व्हिडिओ घेऊ शकतोय हे काल हे तुम्ही हुक बघाल का याच्यामध्ये मशाली लावल्या जायच्या जेणेकरून लाईट ची अरेंजमेंट व्हायची या एरियामध्ये मशाली लावण्यासाठी केलेले हे हुक आहेत लोखंडाचे खूप मोठे कालकोठरी कोठरी आहे प्रिजनर रूम अच्छा काल कोठरी आहे निशे तळघरातली काल कोठरी में और में नाइनटी में बेटी ने दिया और जो रानी लक्ष्मीबाई के दरबार में मुक्त रूप की रानी की सहेली भी थी जो युद्ध में वीर गति को प्राप्त हुई जिसका समाधि स्थल हम देख कर ये मकड़ा क्रकूप है, इसका जो है वो और इसके हैंडल पर एलिफेंट सोलह साल ही है साधारण सोलह सौ छप्पन मे बाम केले लि वीट बगा कि पातर है अशा पातड़ वीटा सगळीकडे आहेत झाशीचा किल्ला पूर्ण अशा प्रकारे बांधलेला आहे हे अजून एक सुंदर उदाहरण आहे हे बघा अतिशय पातळ प्रकारच्या विटा आहेत आणि त्यामध्ये मग चुना आणि आय थिंक रेती आहे आणि ते बांधकाम केलेले तसं आपल्या पूर्वजांची किती छान ठेव आहे नाही आणि उत्तर प्रदेश गव्हर्मेंटने खूप छान ठेवलेलं आहे मेंटेन केलेलं आहे राणी लक्ष्मीबाईंचा किल्ला अतिशय सुंदर आहे त्या किल्ल्यातली ही अतिशय छोटी रूम आहे ही बघा कशी आहे की अरेंजमेंट केलेली आहे काही वस्तू ठेवायला वगैरे आणि हा दरवाजा संपूर्णपणे लोखंडाचा आहे हे बघा हा कोन्हाळा पण बघा कसा आहे खूप घाण दिसते परंतु हे अशा प्रकारचं त्याची कडी होती हे किल्ल्यातल्या एका रूम रूममध्ये मी आहे आणि मला वाटतं इथे या रूममध्ये हीट तयार करण्यासाठी असं हे बनवलेलं आहे आर्किटेक्ट लोखंडाचे छत दिसत आहेत म्हणजे लोखंडाचे रॉड त्यामध्ये कड्या ही कमान आहे आतमध्ये जायची कोणाडा रोडा किती सुंदर आहे किल्ल्याच मध्ये एंटरटेनमेंट व्हायचं तर इथे हे जे दिसतंय ही एंटरटेनमेंटची जागा होती इथे गजराबाई म्हणून असायच्या आणि त्या नर्तकी होत्या त्या, त्या काळातल्या तर त्यावेळी मग इथे त्यांचे प्रोग्राम व्हायचे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक आपल्या लाईफस्टाईलला त्यावेळच्या जे काही लागतं ते या किल्ल्यामध्ये ठेवलेलं आहे सगळं झाशीमधील ही फेमस जागा आहे सावरिया खेट आता आम्ही इथे जाणार आहोत आणि खायचं मस्त काय काय いいじゃんか。